आज आम्ही पोहोचलो आहेत उमरखेड महागाव विधानसभामध्ये आणि आमच्यासमोर आमच्यासोबत आहेत अ, समनक जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अजय जाधव आणि त्यांची काही प्रतिक्रिया जाणणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अजयजी जाधव, अ, तुमचा वोट कोणाला असणार आहे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीला का वोट असणार आहे तुमचा?
कारण अ, आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत समनक जनता पार्टीचे माननीय संदेशभाऊ चव्हाण यांनी मागील एकोणीस वर्षापासून ते लोक चळवळ चालवत आहेत, समाजामध्ये काम करत आहेत अविवाहित राहून. आणि त्यामुळे आतापर्यंत जे आपल्या समस्या आहेत, जे आया बहिणीवर अत्याचार होत आहेत, जे आपल्या समाजाच्या अ, मुलाला आप- तुम्हाला माहीत असेल काळी दौलत खानला एक जे प्रकरण झालं होतं, त्या ठिकाणी आपल्या बंजारा समाजाच्या मुलाला एक हत्या अत्याचार करून हत्या केली आणि त्याचा आतापर्यंत कुठेही अ, हे नाही रिझल्ट नाही आला. त्यामुळे आम्हाला महाविकास आघाडीला संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला सपोर्ट करायचा आहे.